जय शिवराय. उद्या एकोणावीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी सकाळी ठीक दहा वाजता याच क्रांती चौकातून सर्व धर्मीय सर्व पक्षीय जन आक्रोश मोर्चा निघणार आहे. यामध्ये सर्व धर्माचे धर्मगुरू असणार आहेत. माता भगिनी, मुलं, पुरुष मंडळी मोठ्या संख्येने या मोर्चामध्ये सहभागी होणार आहेत. एक आदर्श आचारसंहिता आम्ही घालून दिलेली आहे. दोन स्टेज या मोर्चामध्ये असणार आहेत. ज्या ठिकाणून मोर्चा सुरुवात होईल क्रांती चौक या ठिकाणी एक स्टेज असणार आहे आणि ज्या ठिकाणी समारोप होणार आहे विभागीय आयुक्त कार्यालय या ठिकाणी आमचं दुसरं स्टेज असणार आहे. स्टेजवर सर्व धर्माचे धर्मगुरू असून जे दोन पीडित कुटुंब आहेत, देशमुख आणि सूर्यवंशी, या दोन कुटुंबातील त्याचे नातेवाईक ते स्टेजवर असणार आहेत. दुसरं, राजकीय किंवा सामाजिक कोणी स्टेजवर असणार नाही. ज्यांना कोणाला आपलं मनोगत व्यक्त करायचं आहे ते खा आम्ही त्यांचं नाव करू, ते खालून वर जातील, मनोगत व्यक्त केलं की पुन्हा खाली येतील, अशा प्रकारे नियोजन असणार आहे. पार्किंगची व्यवस्था झालेली आहे. पोलिसांनी आम्हाला मोर्चाची परवानगी असेल, मनपाने स्टेजची परवानगी असेल, सर्व कायदेशीर बाबी पूर्ण केलेल्या आहेत. पोलीस परवानगी असेल, स्टेजची परवानगी असेल, ध्वनी क्षेपणाची परवानगी असेल, सर्व परवानगी आम्हाला डिपार्टमेंट दिलेले आहेत. सर्व कायदेशीर हा मोर्चा निघणार आहे, कायदे चौकटीत हा मोर्चा निघणार आहे. आणि विशेष म्हणजे हा मोर्चा मूक मोर्चा असणार आहे. कुठल्या प्रकारची घोषणाबाजी, धांगोडा ह्या मोर्चामध्ये होणार नाही. जरी मोर्चा नाव जन आक्रोश मोर्चा असलं तरी जन आक्रोश काय असेल तो आम्ही स्टेजवर व्यक्त करणार आहोत. जे स्टेज असणार आहे समारोपचं त्या ठिकाणी आक्रोश आम्ही व्यक्त करणार आहोत. अशा प्रकारे सर्व बाबी पूर्ण करून अतिशय नियोजनबद्ध, अतिशय व्यवस्थित हा मोर्चा निघणार आहे. मी सर्व समाज बांधवांना पुन्हा आवाहन करतो, आपण लाखो संख्येने या मोर्चात सामील व्हायचं आहे एवढं आवाहन करतो आणि आपण या मोर्चात यावं. वेळ सकाळी दहा वाजता मोर्चा सुरू होईल या ठिकाणाहून आणि पब्लिक जास्त असल्यामुळं मोबाईल टावर मोबाईल काम करत नाही, त्यामुळे आम्ही वॉकीटॉकीचं नियोजन केलेलं आहे. पोलीस यंत्रणा आम्ही वॉकीटॉकी देऊ, काय आमच्याकडे असतील पोलीस यंत्रणा आणि आम्ही समन्वय स्थळासाठी वॉकीटॉकी असणार आहे. एक लाख प्लस लोक राहतील. नाही, असं नाही, बऱ्याच मागण्या पूर्ण झालेल्या आहेत. वाल्मिक कराड याला मोक्का लावलेला आहे.